36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
अंजनगाव सुर्जी तालुक्यातील वडाळी येथे जिल्हा परिषद शाळांमध्ये स्नेहसंमेलन पार पडले. यावेळी मान्यवरांनी उपस्थित मत व्यक्त करताना जिल्हा परिषद शाळेमधूनच कलेक्टर, कमिशनर घडतील आणि शिक्षक, विद्यार्थी आणि आईवडिलांनी जिल्हा परिषद शाळेला महत्त्व देऊन कलागुणांना वाव देऊन मजबूत करा. जिल्हा परिषद शाळेमध्ये कम्प्युटर देऊन, विविध तांत्रिक सुविधा देऊन, विद्यार्थ्याला अभ्यासक्रमामध्ये ज्या सुविधा आहेत त्या उपलब्ध करून देऊन विद्यार्थिनी निर्माण होतील याच्यासाठी सर्वांनीच प्रयत्न करावे. आई वडिलांनी, विद्यार्थ्यांनी आणि शिक्षकांनी तिघांनी संगनमत साधून समाज बांधवांनी यांच्यात योगदान देऊन जिल्हा परिषद शाळा मजबूत झाल्या तर त्या टिकतील, विद्यार्थी टिकतील, गोरगरिबांची मुले इथूनच कलेक्टर, कमिशनर घडतील असं आवाहन मान्यवरांनी व्यक्त केले. यावेळी उपस्थित तालुका अध्यक्ष प्रमोद भाऊ दाळू, नितीनदादा वानखडे, रमेश भाऊ सावळे, कैलास भाऊ शिरसाट, सरपंच मच्छिंद्र वाघ, उपसरपंच रवी वेगळे, अर्चना पावणे पगार, राजेश पावणे पगार, ओकेताई वंजारीताई, नलिनी डोंगरे, अंतकला सावळे, सहारे सर, मिसाळ मॅडम, अमोल वानखडे, संगपाल इंगळे, तसेच मोहोळ बचत गटातील स्टॉल, महिला बचत गट, शाळा व्यवस्थापन समिती, गावातील प्रतिष्ठित नागरिक, महिला, माजी आजी सरपंच मदनभाऊ गुंडाणे, विलास पावणेपगार आदी उपस्थित होते.
आपल्याला हे त्यांचे जे काही मनसुबे आहेत ते मनसुबे पाळा म्हणजे जर समजा त्यांना सक्सेस होऊ द्यायचं नसेल तर आपल्याला कुठेतरी कटाक्ष करणं आवश्यक आहे. आणि व्यासपीठ कोणतंही असो, त्या व्यासपीठावर आपण आपल्या नागरिकांना, आपल्या लोकांना आणि आपल्या जवळचे जे काही असतात त्या सर्वांना सजग करणं हे आपलं कर्तव्य आहे. कारण आपण जर त्यांना सजग केलं तेव्हाच ते कुठेतरी सजग व्हायचा प्रयत्न करतील. आज आपण पाहत आहोत TV आहे, मीडिया आहे, या स्त्री मीडिया सर्व विकला गेलेला आहे. पत्रकारिता आता काही राहिलेली नाही आहे. थोडी काही लोक आहेत की जे खऱ्या अर्थानं आपलं मत मांडतात. काही यूट्यूब चॅनल आहे, त्या यूट्यूब चॅनल आपल्या देशाची परिस्थिती काय आहे हे माहीत पडते. आणि आपल्याला खऱ्या अर्थानं जर या देशाला वाचवायचं असेल, या देशाच्या लोकशाहीला वाचवायचं असेल तर आपल्यासारख्या या लोकांचा काही आपण राजकारण आहोत, राजकारण हा आपला जरी आपला विषय असला तरी आपल्या लोकांना आपण प्रत्येक गोष्टी
फार तुमची स्तुती करावी लागेल की आमदार साहेबांना आपण बोलावून या गुण गौरव करण्याकरता, या मुलांच्या सहभागी होण्याकरता आपण बोलावलं, नाही येऊ शकले वेळेअभावी हे आपण समजू शकतो. परंतु कसं असते, कार्यक्रम म्हटलं कोणताही की त्याला उद्घाटक म्हणून पाहिजे, अध्यक्ष म्हणून पाहिजे. या कार्यक्रमाची कोणती औपचारिकता करायची असली तर उद्घाटन करावंच लागते. तो उद्घाटनाचा कार्यक्रम आम्ही आज करायसाठी इथे आलो.
या प्रसंगी तुम्हाला सांगावं इच्छित वाटते, राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी या बालगोपालाबद्दल खूप चांगलं वाक्य काढलेलं आहे. या कोवळ्या कळ्या माझी लपले ज्ञानेंद्र रवींद्र शिवाजी, उपजता विकसती समाजी शेकडो महापुरुष. राष्ट्रसंतांनी खूप चांगलं वाक्य म्हटलेलं आहे की या कोवळ्या कळा माझी लपले ज्ञानेंद्र रवींद्र शिवाजी. हा जो मंच स्नेह संमेलनाच्या माध्यमातून.
आज जरी MPSC UPSC मध्ये कलेक्टर कमिशनर घडले नाही तरी या जिल्हा परिषद टिकून आपल्या गावचा कसा विद्यार्थी पुढे जाईल आणि कसा विद्यार्थी घडल, कलेक्टर कमिशनर मध्ये कसा करोड झेप घेईल, यासाठी सर्व तनमन धनाने आपण गावकरी सहकार्य करू, जिल्हा परिषद शाळा टिकून ठेवू आणि प्रयत्न करू, मरेपर्यंत करत राहू. सर्वांनी आपण सहकार्य करा. आपला मुलगा जरी घडला नसेल तर दुसऱ्याचा मुलगा हा आपलाच समजून त्याला घडवण्याचा प्रयत्न करा. हेच बाबासाहेबांचं वाक्य आहे, मी जन्मलो भारतीय म्हणून मरणार भारतीय. हे आपण प्रयत्न करा. आज नितेशदादा वानखडे इथे आल्याबद्दल त्यांचा जाहीर अभिनंदन आभार मानतो. तसेच आमचे तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष माननीय प्रमोदभाऊ दाळू, शिक्षण समितीचे सदस्य यांचा सुद्धा आभार मानतो. आणि आमच्या शाळेला आता समितीमध्ये आमच्या शेलगाव आणि वडाळी शाळेला खरोखर पुरस्कार मिळाला पाहिजे असं त्यांनी थोडंसं शिफारस करावी असं विनंती करतो. आणि आमच्या आदर्श पुरस्कार सुद्धा आमचे शिक्षक चांगले आहेत शेलगाव वडाळीचे, यांना सुद्धा आदर्श पुरस्कार मिळाला पाहिजे असं आमच्या दादाला विनंती करतो, कारण की ते शाळा व्यवस्थापन समितीचे तालुक्याचे अध्यक्ष आहेत. मिळालेला आहे बाबा, कोण कोणाला मिळाला? दोघाला मिळाला. वा वा वा, त्याला अजून स्वागत करा. आदर्श शिक्षक पुरस्कार मिळालेला आहे. तसेच आमच्या येथील पोलीस पाटील विनायक काकड हे उपस्थित झाले, त्यांचा आभार मानतो. तसेच आपल्या उपसरपंच रविभाऊ भिवगळे हे सुद्धा उपस्थित झाले, त्यांचं अभिनंदन मानतो. आणि सरपंच माननीय मच्छिंदर भाऊ वाघ हे सुद्धा उपस्थित झाले, यांचा आभार मानतो. तसे माजी सरपंच आपले मदन भाऊ भंगाने, आपले वानखडे सर, कैलास भाऊ शिरसाट आणि सर्व व्यवस्थापन समिती सहकार्याबद्दल सर्वांचे आभार मानतो. पुनश्च गावकऱ्यांना हात जोडून विनंती करतो, असंच गावकऱ्याला आपल्या शाळेला सहकार्य द्या, आपली शाळा आपले विद्यार्थी घडवा, एवढं बोलतो आणि आजचा कार्यक्रमाचा आभार समाप्त झाला असं जाहीर करतो. जय भीम.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी रमेश सावळे, अंजनगाव सुर्जी.